All India Institute of Medical Sciences म्हणजेच AIIMS. डॉक्टर बनायचं असेल तर विद्यार्थ्यांचा फर्स्ट कॉलेज प्रेफरन्स जर येत असेल तर तो म्हणजे AIIMS. MBBS करण्यासाठी विद्यार्थ्यांचं ड्रीम कॉलेज म्हणजे AIIMS. आणि ह्या AIIMSमध्ये जर विद्यार्थ्यांना ऍडमिशन घ्यायचं असेल तर त्या AIIMSचा कट ऑफ माहीत असणं त्या विद्यार्थ्यांना गरजेचं आहे. नमस्ते, मी प्राध्यापक अभिषेक पाटील, Bright future makers या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण AIIMSसाठी 2024 मध्ये किती सीट्स अवेलेबल होते, कोणत्या कॅटेगरीसाठी किती सीट्स रिझर्व्ह केलेले असतात, त्याचबरोबर AIIMS Nagpurमध्ये जर तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं असेल तर 2024चा कट ऑफ किती होता, AIIMS Nagpurची फीस किती आहे आणि AIIMS Nagpurमध्ये पेशंट फ्लो किती आहे, ह्या संदर्भात आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चॅनलला जर आमच्या नवीन असाल तर आमच्या Bright future makers या आमच्या युट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला लेटेस्ट व्हिडिओचा आनंद घेता येईल. सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांना AIIMS Nagpur या कॉलेजमध्ये किती सीट्स आहेत हे माहीत असणं गरजेचं आहे. गेल्या वर्षी म्हणजे 2024 मध्ये AIIMS Nagpurमध्ये जवळजवळ 125 सीट्स होत्या. त्या 125 सीट ज्या होत्या ते 5 कॅटेगरीमध्ये डिवायडेड केलेल्या होत्या. ज्यावेळेस सेंट्रलची इन्स्टिट्यूट असेल किंवा सेंट्रलची AIIMS असतील किंवा IITs असतील, NITs असतील, असे जे सेंट्रल इन्स्टिट्यूट्स आहेत अशा सेंट्रल इन्स्टिट्यूटमध्ये 5च कॅटेगरी कन्सिडर केल्या जातात. त्याच्यामध्ये ओपन, EWS, SC, ST आणि OBC. तर अशा 5 कॅटेगरीमध्ये AIIMS Nagpurमध्ये 125 जे सीट्स होते त्यांचं डिवायडेशन अशा पद्धतीने केलं होतं. ओपनसाठी 51 सीट्स होत्या, EWS साठी 12 सीट्स, OBC साठी 34 सीट्स, SC साठी 19 सीट्स आणि ST साठी 9 सीट्स अवेलेबल होते. ह्या सीट्सचं जे डिवायडेशन केलेलं आहे त्याच्यामध्ये एक अजून कॅटेगरी किंवा एक अजून रिझर्वेशन कॅटेगरी त्याच्यामध्ये येते, ते म्हणजे पर्सन विथ डिसॅबिलिटी, ज्याला आपण PWD category म्हणतो. तर ओपन मधले जे PWD चे कॅन्डिडेट असतील त्यांच्यासाठी AIIMS Nagpurमध्ये 3 सीट्स अवेलेबल होत्या, EWS साठी 1, OBC साठी 2, SC साठी 1, ST साठी 0. अशा पद्धतीनं 125 ज्या सीट्स होत्या AIIMS Nagpur मधल्या त्याचं असं डिवायडेशन केलेलं होतं. आता आपण कट ऑफ संदर्भात चर्चा करूया. 2024 मध्ये AIIMS जे नागपूरचं जे कट ऑफ होतं ते कट ऑफ साधारणतः खालीलप्रमाणे होतं. ओपनसाठी AIIMS Nagpurमध्ये ज्या विद्यार्थ्यांना ऍडमिशन मिळालेलं होतं, ऍडमिशन मिळण्यासाठी विद्यार्थ्यांना MCCच्या राऊंड थ्रू ऍडमिशन AIIMS Nagpurमध्ये दिलं जातं.
त्यानुसार ओपन साठी 701 मार्क असलेल्या विद्यार्थ्यांना AIIMS Nagpur मध्ये ऍडमिशन मिळालेलं होतं. ओबीसी मध्ये साधारणतः 700 मार्क असणाऱ्या विद्यार्थ्यांना AIIMS Nagpur मध्ये ऍडमिशन मिळालेलं होतं. EWS साठी पण 700 मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना AIIMS Nagpur मध्ये ऍडमिशन मिळालेलं होतं. SC साठी 673 मार्क, 673 मार्क असणाऱ्या विद्यार्थ्यांना, SC कॅटेगरीतील विद्यार्थ्यांना AIIMS Nagpur मध्ये ऍडमिशन मिळालेलं होतं आणि ST कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना 655 मार्क असणाऱ्या विद्यार्थ्यांना AIIMS Nagpur हे कॉलेज मिळालेलं होतं. AIIMS Nagpur हे जे कॉलेज आहे, हे कॉलेज तसं खूप चांगलं आहे, सेंट्रल इन्स्टिट्यूटचं कॉलेज आहे आणि ह्या कॉलेजमध्ये जर विद्यार्थ्यांना ऍडमिशन घ्यायचं असेल तर त्याची फीज माहीत असणं गरजेचं आहे. आता खूप विद्यार्थ्यांच्या कशा शंका असतील की सर, AIIMS आहे, नाव खूप मोठं आहे, तर अशा मोठ्या कॉलेजमध्ये जर फीज किती असेल साधारणतः? तर हे AIIMS नागपूरची जी फीज आहे ती गेल्या वर्षी 2024 मध्ये 5856 रुपये एवढी ह्या कॉलेजची फर्स्ट इयरची फीज होते. म्हणजे 6000पेक्षा सुद्धा कमी खर्चामध्ये AIIMS Nagpur मध्ये तुम्हाला टॉपचा डॉक्टर होण्याची संधी आहे. या इन्स्टिट्यूटमध्ये पेशंट फ्लो खूप आहे. सेंट्रल इन्स्टिट्यूट असल्यामुळं इथं पेशंटचा फ्लो पण खूप चांगला आहे. अत्याधुनिक हॉस्पिटल आहे, त्यामुळे या हॉस्पिटलमध्ये सर्व जे प्रॅक्टिस करणारे विद्यार्थी आहेत त्यांना चांगला पेशंट फ्लो देखील आहे. त्याचबरोबर जे मशिनरीज असतात इथं हॉस्पिटलमध्ये लागणाऱ्या सर्व गोष्टी इथं चांगल्या पद्धतीनं अवेलेबल आहेत. या इन्स्टिट्यूटमध्ये जर विद्यार्थ्यांना ऍडमिशन घ्यायचं असेल तर त्यांना नियर अबाउट 650 प्लस किंवा 700 प्लस ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना मार्क्स असणं गरजेचं आहे. त्यासाठी सर्व विद्यार्थ्यांनी ऍडमिशनसाठी अभ्यास करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर या AIIMS नागपूरमध्ये जे शिकणारे विद्यार्थी आहेत त्यांना पीजी साठी म्हणजे MD साठी खूप चांगल्या ऑपॉर्च्युनिटी येतात. काही विद्यार्थी पीजी साठी आउट ऑफ इंडिया सुद्धा प्रेफर करतात आणि AIIMS तसं त्यांच्या पीजी नीटचं देखील प्रिपरेशन करून घेतं. अशा माहितीपूर्व माहितीसाठी तुम्ही आमच्या Bright future makers या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. त्याचबरोबर AIIMS Nagpur संदर्भात जर विद्यार्थ्यांच्या काही शंका असतील, सर डॉक्युमेंट्स काय काय लागतात किंवा तुम्हाला कोणते MCC round कसा असतो या संदर्भात अधिक माहिती हवी असेल तर आमचे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून विद्यार्थ्यांनी आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हायचं आहे, जेणेकरून त्यांना NEET UG ची एक्झाम होण्यापासून ते त्यांचं ड्रीम कॉलेज मिळेपर्यंत सर्व माहिती आम्ही त्या ग्रुप मार्फत त्यांच्यापर्यंत पोहोचवू. अशा पद्धतीने मी प्राध्यापक अभिषेक पाटील तुमची या ठिकाणी रजा घेतो आणि थांबतो. AIIMS Nagpur संदर्भात तुमच्या सर्व शंकेचं या ठिकाणी निरसन झालं असं मी समजतो. धन्यवाद.